अमृतधाम मिरची हॉटेल लिंक रोडवरील दी व्ही पार्क गृहप्रकल्पाच्या उभारणीसाठी खोदलेल्या खड्ड्याभोवती उपाययोजना न करणाऱ्या बांधकाम व्यावसायिक आणि ठेकेदारावर आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विजय कांतीभाई शेखालिया आणि ठेकेदार आकाश शंकर गायकवाड अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावं आहेत. निष्काळजीपणामुळे निष्पाप मुलांचा बळी गेल्याची जाणीव झाल्यानं बांधकाम व्यावसायिकानं मयत कुटुंबियांना प्रत्येकी 15 लाख रुपये आर्थिक मदतीचे धनादेश दिले आहेत. या गृहप्रकल्पाच्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बुडून 3 चिमुरड्यांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना सोमवारी उघडकीस आली. या प्रकारानंतर बांधकाम व्यावसायिक आणि ठेकेदाराविरोधात निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमृतधाम बिडी कामगार नगर येथून साई गोरख गरड, साई हिलाल जाधव आणि साई केदारनाथ उगले हे तिघे रविवारी 29 तारखेला सकाळी 11 वाजेपासून बेपत्ता झाल्यानं त्यांचा शोधण्याचं काम सुरू होतं. दरम्यान या परिसरात असणाऱ्या the V park या बांधकाम प्रकल्पाच्या ठिकाणी इमारत बांधकामाच्या पायाखाली खोदण्यात आलेल्या खड्ड्याबाहेर पोलिसांना काही कपडे दिसले. पोलिसांनी गृहप्रकल्पाच्या शेजारी असलेल्या गोठेधारक गरड यांना बोलावले. चौकशीत कपडे मुलांचे असल्याचं समोर आलं. त्यानंतर अग्निशमन दलाला घटनास्थळी पाचारण करून शोधकार्य सुरू करण्यात आले. यावेळी या खड्ड्यात साई गरड, साई जाधव आणि साई उगले यांचे मृतदेह सापडले. The V park गृहप्रकल्पामुळे 3 चिमुरड्यांना आपला जीव गमवावा लागला. संबंधित बांधकाम व्यावसायिक आणि ठेकेदाराला अटक करण्यासाठी नागरिकांनी ठिय्या आंदोलन करत रास्ता रोको केला होता. पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी बांधकाम व्यावसायिक विजय कांतीभाई शेखालिया आणि ठेकेदार आकाश शंकर गायकवाड या दोघांना ताब्यात घेत नागरिकांना शांत केलं. रात्री उशिरा या तीनही चिमुरड्यांचा अंत्यविधी पार पडल्यानंतर पोलिसांकडून त्यांच्या पालकांचे जबाब नोंदविण्यात आले. यावेळी त्यांनी आपल्या मुलांचा जीव बांधकाम व्यावसायिकाच्या निष्काळजीपणामुळे गेल्याचं सांगितलं असता पोलिसांनी त्यांच्या जबाबावरून बांधकाम व्यावसायिकाविरोधात निष्काळजी केला प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. एकाच दिवशी तिघा जिवलग मित्रांचा आपल्या बांधकाम प्रकल्पावरील खोदलेल्या खड्ड्यातील पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाल्याची जाणीव झाल्यानं या बांधकाम व्यावसायिकांना तिघांच्या कुटुंबियांना 15 लाख रुपयांचे धनादेश दिले आहेत. 15 फूट खोल खड्डा, अर्धवट कुंपण, the V park गृहप्रकल्पासाठी खोदलेला खड्डा 200 बाय 100 फुटांचा होता. हा खड्डा सुमारे 15 फुटांपेक्षा खोल असून आयताकृती आहे. या खड्ड्यात पावसाचं पाणी साचलं, त्यानंतर खड्ड्याला तलावाचं स्वरूप आलं होतं. या गृहप्रकल्पासाठी सुरक्षेच्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष केल्याचं समोर आलंय. खड्ड्याभोवती पाठीमागील बाजूनं पत्र्याचे अर्धवट कुंपण घातलेलं दिसत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या नगररचना विभागाकडून एखाद्या बांधकाम प्रकल्पासाठी परवानगी देताना काही अटी आणि शर्ती घालून दिल्या जातात. मात्र या अटी आणि शर्तींचा बांधकाम व्यावसायिक सर्रासपणे भंग करत असल्याचं बघायला मिळालं. नगररचना विभागाचे अधिकारी कोणत्याही बांधकाम प्रकल्पाच्या ठिकाणी पाहणी केली जात नसल्याचे देखील वास्तव समोर आलं आहे.
शहरातील इतर भागात देखील असे धोकादायक गृहप्रकल्प सुरू असून भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.